सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. अ, मी आता नाशिक जिल्ह्यातील निफाड ता नि- अ, चांदवड तालुक्यातील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण क- कंपनीच्या या ऑफिसमध्ये आलेलो आहे. विषय स्मार्ट मीटर संदर्भात आणि बिलवाढी संदर्भात. येथील शेतकरी, अ, गावाचं नाव काय आपल्या? वाकी खुर्दचे शेतकरी निफाड तालुक्यातील खेडले झुंगे गावामध्ये मला भेटायला आले आणि बिलासंदर्भात, विषय बिलासंदर्भात अव्वाच्या सव्वा बिल आहे ना दिली दिली जात आहे. या महावितरणाच्या आहे ना अं, गलथान कारभाराचे ना हे सगळे बळी आहेत. अव्वाचे सव्वा बिल काय आहे ना विषय मी तुम्हाला सगळं समजून सांगतो. तत्पूर्वी नाव सांगा.
प्रशांत विष्णू सूर्यवंशी.
प्रशांत विष्णू सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
हा, बिल कोणाच्या नावावर आहे तुमचं?
गोरखनाथ बाबूनाथ सूर्यवंशी.
बरं बरं. विषय कोण समजून सांगेल पूर्ण काय झालंय? कोण बोलणार आहे? मला सांगितलं, बोला
सांग सांग तुम्ही
बोला.
सांगा, बिलच सांगा सांगा.
यांना आहे ना जानेवारीमध्ये ना स्मार्ट मीटर लावलं गेलं. तुम्ही इकडं सरळ उभे राहा. अं, जानेवारीमध्ये ना स्मार्ट मीटर लावलं गेलं, रिडिंगच घेतलं गेलेलं नाहीये.
मॅडम मॅडम
हा, रिडिंग घेतलेलं गेलं नाही. अंदाजे ना एकतीस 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 युनिट दिले गेले त्यांना. युनिट दिल्यानंतर हे बघू शकता तुम्ही, हे एकतीस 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 युनिट. आधी हे दोन हजार चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस नोव्हेंबरपासून एकतीस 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 एकतीस. इथं बघा एकतीस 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 आहे बा. ऑगस्ट चोवीस ते जून दोन हजार पंचवीस पर्यंत हे एकतीस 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 एकतीस. आता हे बघा एप्रिल दोन हजार चोवीस एकतीस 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 एकतीस, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस फेब्रुवारी ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत एकतीस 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 चौतीस. म्हणजे ना सातवा वेतन आयोग द्या, त्याच्यानंतर पगार द्या, महागाई भत्ता द्या, पेन्शन द्या. पेन्शन आहे का नाही माहीत नाही यांना. थोडं काही कमी पडलं का लगेच उपोषण यांचे आंदोलनं सुरू होतील. त्या शासनाने लगेच माग मागण्या यांच्या मान्य करायच्या. एवढं होऊन देखील सुद्धा कशा प्रकारे ना कस्टमरचा, ग्राहकाचा कशा प्रकारे छळ केला जातो आणि मुंड्या पिळल्या जातात हेच आहे ना मूर्तिमंत उदाहरण मी तुम्हाला सांगितलंय. ती पन्नास कॉपी दाखव, किती किती बिल आलंय त्याची कॉपी दाखवा.
ते पंचायत
पंचायत कुठे आहे ते?
ती येतो या येतो.
हा, किती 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 बिल ते?
एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस हजार दोनशे
हा, हे बघा, एक्केचाळीस हजार एक्केचाळीस हजार दोनशे रुपये बिल आलंय बरं का. एक्केचाळीस हजार दोनशे रुपये बिल आलंय. हे बिल रेग्युलर बिल भरून देखील आहे ना एक्केचाळीस हजार दोनशे रुपये बिल आलंय. आणि कमी करून करण्याचं आहे ना बाण्याने कमी करण्यासाठी रिक्वेस्ट केली तर ती किती आलं दाखवते मोबाईल मध्ये. साहेब नमस्कार, मेन साहेब आहे कोण? बर, कमी करून आणलेलं बिल दाखव.
त्याला झूम कसं होतं रे?
कमी करून देतो. एक्केचाळीस हजाराचे किती केले?
पंचवीस हजार
पंचवीस हजार आठशे साठ रुपये केले. एक्केचाळीस हजाराचे झाले पंचवीस हजार आठशे साठ. मी म्हणतो रेग्युलर बिल येत होतं, रेग्युलर बिल यांनी भरलेलं आहे. एक्केचाळीस हजार बिल वरून बोडक्यावर मारलं आणि ते कमी करून पंचवीस हजार रुपये दिलं. काय म्हणून भरायचे आम्ही? महिन्याचे महिन्याला बिल भरले ना तुम्ही रेग्युलर, मग काय हे हे पण काय भरायचं? भरणार नाही, प्रश्न विचारणार साहेबांना. चला पुढे नमस्कार साहेब. लूट चालली, लूट, स्मार्ट लूट. पुढे मीटिंग हो, चला लाईव्ह पुढे
वापस आहे.
इकडून या, इकडून यांना सगळ्यांना इकडून. निकम साहेबांची ना, निकम साहेबांची मध्ये मीटिंग चालू आहे. मीटिंग निकम साहेब मीटिंग मध्ये व्हीसी चालू आहे.
एक दोन जण जा ना.
सगळे जातील, एक दोन जण नाही.
ते म्हणजे सगळे जाते.
कॅबिन खूप मोठी साहेब, कॅबिन खूप मोठी आहे आपल्यासाठी. चला
बरोबर, जी फोन करायची.
बसून घ्या
हो, जी
तुम्ही, बसून घ्या काका, बसून घ्या, गर्दी नका करू.
हो. काय म्हणा, झाला विषय? काय विषय तुमचा सांगा.
ग्राहकाचं नाव सांगा.
हा, कुठला विषय आहे?
इथलाच आहे.
हां, बोला.
एक्केचाळीस हजार एक्केचाळीस दोनशे रुपये बिल आलंय रेग्युलर बिल भरून देखील.
हां, सब स सब डिव्हिजनला गेलं ते बाजूला सब डिव्हिजन आहे.
आणि सगळीकडे जाऊन आलो, सगळीकडे तुम्हाला पत्र पण दाखवतो कुठं कुठं फिरलोय, काय काय केलंय.
हां.
हे अर्ज दिले, अर्ज फाटे पण केले, या सगळ्या गोष्टी दाखवतो तुम्हाला, बघून घ्या.
हं, हं.
आणि महावितरणाचा कारभार बघाव, एकतीस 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 स्टेबल बिल दिलेत सगळे, हे बघून घ्या. सगळे बिल आहेत, सगळे प्रूफ आणले.
काय बोलायचं हे? जनतेला वाचा नाही या, मुकी बिचारी कुणी हाका, अशी असा लफडा झाला यांचा.
अरे हे तुमच्याकडचे कंझ्युमर आलेले आहे माझ्याकडे वाकीचे. हं? काय त्यांचं तुमच्याकडे आले होते एक्केचाळीस हजार रुपये तुमच्याकडे आले नाही. सब डिव्हिजनला बाजूला नाही गेले?
गेले का सर?
हो, गेलो होतो.
सब डिव्हिजनला कोणाला भेटले तुम्ही?
गेले होते.
सूर्यवंशी साहेबांना,
तुम्हाला भेटले म्हणतात मी सूर्यवंशी साहेब.
चौधरी साहेब, सूर्यवंशी साहेब दोघांना भेटलो.
काय नाव आहे तुमचं?
प्रशांत विष्णू सूर्यवंशी, गणेश निंबाळकर काका.
प्रशांत विष्णू सूर्यवंशी. हं? नाही, त्यांना नाही भेटलो तुम्ही.
नाही का?
नाही.
ठीक आहे.
अरे अरे अर्ज दिले का तुम्ही त्यांना?
हो, मग अर्ज दिले.
मग त्यांना या दाखव सर, त्यांना म्हणा भेटलोय म्हणा तुम्हाला.
हं, ठीक आहे.
हे बघा, त्यांना अर्ज वाचून दाखवा. शासनाची अशी उत्तर राहतं बरं का, त्याच्यासाठी ना अर्ज घेऊन जायचं, आपल्याकडे रिसिप्ट ठेवायची. भेटलेच नाही म्हणून राहिले.
नाही तर
त्याच्यामुळेच मारून ठेवेल.
हा
नाही नाही, आता बाजूलाच आहे, बाजूला भेटून घ्या तुम्ही.
साहेब, तिकडे भेटणं झालेलं आहे तुम्हाला ऑलरेडी. मी आता इथं दाखवतो हा, काम पाहिजे मला.
अरे हो, तुम्हाला काम करून पाहिजे ना, प्रश्न तेवढाच आहे.
हो, नाही नाही, मला आहे ना स्मार्ट मीटर या संदर्भात आहे ना बोलू द्या सर.
मग ठीक आहे ना, बाजूला तर जाऊन भेटा, इथे दोन्ही ऑफिस आहे तिथे. हां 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 हां
माझा विषय पूर्ण ऐकून घ्या. जानेवारीमध्ये स्मार्ट मीटर बसवलंय, रेग्युलर बिल कस्टमरनी भरलंय, रिडिंग तुमच्याकडून घेतलं गेलेलं नाहीये.
हां
एकतीस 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 हा काय प्रकार आहे युनिटचा?
हां हां कुठे आहे दाखवा बरं मला.
सगळे सगळे बिल पाहून घ्या, त्याच्यावरती एकतीस एकतीस एकतीस. तुम्ही चेक करा, आता अभ्यास करायचा, आम्हाला द्या न्याय, न्यायासाठी आलोय आम्ही. यांचा एक फोटो घेऊन टाका मला, अपलोड करा बरं का ते फेसबुक सगळीकडे अपलोड करायचं. घ्या रे ते त्यांना घे. अशा प्रकारची रेकॉर्डिंग झालीच पाहिजे, तुम्ही पण केली पाहिजे, आम्ही पण केली पाहिजे, झालीच पाहिजे रेकॉर्डिंग अशा प्रकारे. पण अपलोड करायचं ते ठेवायचं नाही खिशात. हा, कुठं अपलोड करणार? काय माणसं आहे,
हं.
काय प्रकार आहे साहेब तो समजून सांगा.
कोणता विषय आहे?
बाईट घ्या रे, बाईट.
थांबा ना जरा, थोडं बघू तर द्या ना जरा.
हो हो, घ्या घ्या, अभ्यास करा.
एवढं तुम्ही म्हणजे फर्स्ट टाईम बुवा तुम्ही बोलताय जरा.
ओके सर, घ्या घ्या घ्या, काय विषय नाही.
हां
ओके सर,
जाते एकदम, बसा तिकडे थोडं जवळ.
ये इकडे पुढं.
हां काय म्हणता? हं. त्याचं चेंजेस होईल ना.
हो.
लाईट कट केली का?
हो, कट केली. कधी कट केली नाही.
जोपर्यंत लाईट चाल, ए अरे ते चालू राहू दे ना, बंद झालं. हा, जोपर्यंत आहे ना लाईट जोडून देत नाही ना हे, तोपर्यंत इथं ठिया घेणार आहे आम्ही, बाहेर बसणार आहे खाली जमिनीवरती.
हं.
काय लफडे चालवले? हा, एक्केचाळीस हजार बिल, काय काय संबंध आहे एक्केचाळीस हजार बिलाचा? आणि कमी करून किती देऊ राहिले? पंचवीस हजार रुपये रेग्युलर बिल भरून.
धरणं धरणार बाहेर धरणं.
इकडे या बरं तुम्ही. हम्म.
आणि शेतकरी आता इकडे तिकडे पाळणार नाही, या या ऑफिसला जाईन त्या ऑफिसला जाईन. इथं सगळ्यांना बोलवा, मेन ऑफिस आहे. इकडे तिकडे जायला आम्हाला वेळ नाही.
हो ठीक आहे ना.
स्टोरेज फुल स्टोरेज फुल झालं का?
हो साहेब, बोलवतो आम्ही सगळ्यांना.
बरं सर, ओके.
तुमचा मी बोलवतो तुमच्या प्रश्नाचे विषय तो मार्गी लावतो.
शांततेत सगळं ठीक आहे. आम्हाला ना स्मार्ट मीटर हा विषय नाही, इथंच आम्हाला पूर्ण समाधान इथंच झालं पाहिजे. ते आलेत माझ्याकडे निफाड तालुक्यातील खेडले जुंगे गावामध्ये, एवढे लांब आले ते. किती किलोमीटर येईल ते अंतर? साठ सत्तर किलोमीटर येईल.
साठ किलोमीटर.
हा साठ.
तुम्ही कुठे आहे साहेब? इथले चांदवडचेच आहे का?
चांदवडची
बरं, तुम्ही कुठे आहे?
निफाडचा खेडले जुंगे गावाचा.
निफाडचे. बरं, खेडला झुमकेच आहे का?
हम्म
बरं, काय नाव आपलं?
घोटेकर. हो चालू राहू दे ना. नाही नाही चालू राहू दे ते. घ्या घ्या, चालू राहू दे. तुमच्याकडे पाहिलं प्रूफ आम्ही काय केलं काय नाही. आमचे कॅमेरे खोटे बोलले तर तुमचं आहे, लाईव्ह पण चालू आहे.
हा सर.
यांचं एक बिलाचा विषय होता सगळा. कोणतं गाव सांगितलं? वाकीचं ना?
कुठलं बिल?
वाकीचं.
बिल काय नाव आहे?
यांना भेटलो.
कधी? आत्ता?
नाही, पंधरा एक दिवसात.
हा, तेच तर म्हटलं, आता माझ्याकडे कोणीच आलेलं नाही.
हां, काय त्यांचं बी ए टी झाली नाही का यांची?
काय विषय? झाली असेल तेव्हा आतापर्यंत, तर बघावं लागेल मला.
काय याला विचारा तुमच्या
हम्म.
याला.
कधी पंधरा दिवसापूर्वी आले असेल, पण आता नव्हते आले त्यावेळेस तो विषय.
बिल भरून सुद्धा आहे ना पंधरा दिवसापासून चक्रा मारतोय ग्राहक, आणि आज लाईट कट केली गेली. बघा काय विदारक दृश्य आहे, काय विदारक दृश्य आहे बघून घ्या महावितरणाचं.
आज तुमचं सप्लाय डिस्कनेक्ट झाला. हो ठीक आहे ना.
एकतीसच युनिटचं बिल गेलेलं आहे.
आम्हाला बोलून द्या साहेब.
ॲव्हरेज एकतीसच युनिटचं आहे.
हां,
ते बघतो. ते गोरखनाथ बाबूराव सूर्यवंशी म्हणून एक बीएटी होती. ग्राहक नंबर लिहून घ्या, झिरो साठ चौवेचाळीस आठ डबल झिरो वीस पंधरा. तिथं अर्जंट सांगा बरं, हिचं काय स्टेटस आहे मला.
स्टोरेज फुल झालं का? अरे बाबा, तुमचा एखादा मोबाईल द्या.
बिल एकतीस युनिटचंच गेलेलं आहे.
नेट चालू आहे नेट लाईव्ह व्यवस्थित चालू आहे ना रे?
तुमचा वापर किती?
हॅलो.
आताचं बिल कधीच आहे?
मोबाईल काढा.
ऑक्टोबरचं आहे ना? ऑक्टोबर चोवीसचं बिल आहे. या मार्च
ऑक्टोबर चोवीसचं बिल किती आलं आहे तुम्हाला?
ऑक्टोबर चोवीस एकतीस युनिट ॲव्हरेजचं आहे.
एकतीस युनिट.
हम्म. आताचं बिल कुठे आहे? हे पंचवीस आहे ना आता, सप्टेंबर पंचवीस.
लेटेस्ट किती बिल?
एकतीसशे युनिट येतात.
सव्वीस मीटर बदललाय का
एकतीसशे युनिट
एका महिन्याचे एकतीसशे एका
सर? स्मार्ट मीटर बसवलं
ते मागचं ॲक्युमुलेशन आहे का?
महिन्याचे.
नाही दिसत आहे कुठे अक्युमुलेशन.
पाचशे पाच.
नाही, बघा ना साहेब, कुठे आहे? तीस युनिट, दोन युनिट, चोपन्न युनिट अक्युमुलेशन म्हणजे समोर दिसतं.
कधीच आहे?
झालं सर.
ऑक्टोबर पंचवीस, तेच म्हणलं, ऑक्टोबर पंचवीसचं आहे ना.
काय
मीटरचं रिडिंग आहे ना, अकोमुलेशन नाही आहे, रिडिंग आहे ना ते. रिडिंग आहे ना दोनशे अकरा एकवीसशे पंधरा. अकोमुलेशन कुठे आहे?
मी अर्जच लिहितो आता, एका हातात येतो दादा बरं.
फक्त रिडिंग आहे. Whatever it is, आपण रिडिंगला धरतो, आपण बाकीचं आपल्यासाठी नाही, या गोष्टी नाही आपण फक्त रिडिंग
मग ती रिडिंग किती पडली ते तेवढे रिडिंग आलेली त्याची
थांबा, तुम्ही बघायचं ते आम्हाला सांगायचं.
आणि मीटर स्मार्ट मीटर आहे, तुमचे स्मार्ट मीटर आहे, मीटर चेक करून घे पाहिजे असेल तर स्मार्ट मीटर
सर काही डाऊट आहे, काही मनामध्ये प्रश्न आहे, ते क्लिअर होतील का आमचे? ते जे एकतीस जे दिले तुम्ही, ते एकतीस एकतीस युनिट ते का काय बेसवरती दिले, कसं दिले,
मीटर फॉल्टी होतं त्यावेळेस, मीटर फॉल्टी होतं त्याच्यामुळे ते अंदाजे गेलेलं
अंदाजे दिले का?
अंदाजे नाही, ते सिस्टीमचा जो ॲव्हरेज असतो ना, तो ॲव्हरेज तो घेतात.
हम्म, अंदाजे दिलेलं आहे. सिस्टीम ॲव्हरेज तेच ना, बदलतात ना, ॲव्हरेज प्रमाणेच दिलेलं आहे.
हे बघा, अशा प्रकारचं आहे ना, अशा प्रकारचं काम जर असेल ना चांदवड तालुक्यामध्ये पूर्ण, माझ्याकडे या कॉल करा, संपर्क करा. एकतीस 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 आहे ना, रिडिंग घ्यायला कुणीच जात नाही. हे म्हणता फॉल्टी मीटर आहे आणि फॉल्टी मीटर नसतं, स्मार्ट मीटर लावायचं आहे ते कारण सांगून फॉल्टीचं बरं का, अंदाजे ते ॲव्हरेज म्हणतात त्याला, सरासरी एकतीस एकतीस दाखवलंय ते मग फॉल्टी सांगता त्याला, आणि मग स्मार्ट मीटर लावलं जातं जातं स्मार्ट मीटरचं आहे.
ते यांच्या रिडिंग तिथं हे झालेलं नाही का? रिडिंग तिथं झालं नाही का त्यावेळेस?
मीटर फॉल्टीच होते, मीटर फॉल्टी होते.
मीटर फॉल्टी त्यांची.
मीटर बदललेलं आहे आता.
हां, मीटर बदललं, तुमचं मीटर फॉल्टी होतं पहिल्यांदा,
मीटर बदलल्यानंतर मीटरच्या रिडिंग प्रमाणे मीटर फॉल्टी होता, मीटर
एवढं बिल
नंतर ते मीटर बदलण्यात आलं, बरोबर आहे?
बदलला आहे, स्वतःचे मीटर बदलले.
एक्केचाळीस हजार दोनशे साठ असं काय का?
काय काय
एक्केचाळीस हजार दोनशे बिल एवढं.
नाही नाही थांबा ना.
आता रिडिंग चेक करावं लागेल फक्त. आत्ताचं बिल आलेलं आहे आपल्याला.
अहो, इथून मागं का आलं नाही? जुने बिल आहे का बिल नाही? इथून मागे तीनशे साडेतीनशे रुपये बिल भरलेलं आहे. इथून मागं का दिलं?
नाही, त्यावेळेस किती एकतीसचा ॲव्हरेज होता ना तुमच्याकडे?
हम्म.
फॉल्टी असतं तर आला असतं ना.
ऐका ना, फॉल्टी फॉल्टी कधीपासून आहे मीटर?
पण ते असं तेव्हाच आला असं.
मीटर फॉल्टी आता इथे बिलांवरून दिसतंय. आता सगळं ते रेकॉर्ड बघावं लागेल कॉम्प्युटरला.
बघा बरं, एकतीस एकतीस एकतीस, तेव्हा तुम्ही का बरं कारवाई केली नाही लगेच लगेच तात्काळ का बरं कारवाई नाही केली?
इथे बिलावरनं जवळजवळ मीटर शिल्लक नव्हते ना आमच्याकडे त्यावेळेस. आता मीटर आले, मीटर आल्यामुळे मीटर
बर थांबा एक
सर, पण आलेलं बिल पण भरलेलं आहे त्यांनी रेग्युलर ना.
बदलले.
एकतीस एकतीस एकतीस
नाही, ठीक आहे, एकतीस युनिटचं बिल होतं
हम्म, त्यावेळेस भरलेलं आहे,
एकतीस,
म्हणून त्यांनी भरलंय,
एकतीस
त्यांनी ते भरलंय.
बरोबर आहे.
एकतीस ऐका ना, एक एकतीस एकतीस भरून पण दंड दिलेला आहे ना.
ॲक्च्युली त्यांचा वापरही जास्त असू शकतो तिथे, बरोबर आहे. पण ज्यावेळेस मीटर अवेलेबल नव्हतं ते फॉल्टी स्टॅटसने बिलिंग झालेलं आहे, आणि ज्यावेळेस मीटर अवेलेबल झालं ते मीटर बदलण्यात आलं आहे आणि त्याच्यावरच्या रिडिंगनुसार ते बिल देण्यात आलेलं आहे.
मीटर जेव्हा अवेलेबल झालं तेव्हा मीटर बदललंय.
हा फॉल्टी
त्याच्या व्यतिरिक्त ऐका जा तुम्ही, त्याच्या व्यतिरिक्त आता त्याच्यामध्ये स्पॉट व्हेरिफिकेशन करून तिथं काय रिडिंग आहे,
तुमचं रिडिंग चुकलं असेल तर सांगा की माझ्या मीटरवरती रिडिंग कमी आहे आणि तुमच्या माणसाने चुकीचं रिडिंग घेतलेलं आहे, त्यामुळे मला जास्त मीटर आलेलं आहे.
रिडिंग जर चुकीचं असेल तर त्या रिडिंगमध्ये आता जे काही स्पॉट व्हेरिफिकेशन होईल त्याच्यानुसार ते रिडिंगमध्ये जे काही असेल ॲक्च्युअल तिथं
त्याच्यानुसार ते रिडिंग चेक होईल.
सर, मीटर कमर्शियल नाही ते.
त्याच्यानुसार ते नाही हो, रेसिडेन्शियलच मीटर
नाही, रेसिडेन्शियलच आहे.
हा,
कमर्शियलला एवढं बिल नाही.
आहे, तुम्हाला ते
कमर्शियलला एवढं बिल नाही येत ना.
अहो, गावात कोणताच बिल नाही सर, गरीब लोक आहेत.
अहो ऐका ना जरा, तुमचे अंदाज मांडू नका, ऐका जरा फक्त, नंतर तुम्ही बोला.
तुमचंच ऐकून घेतलंय साहेब, आमचं ऐका
नाही नाही, ऐका ना जरा,
तुम्ही परत.
थोडं, आमचं ऐका.
तुम्हीच बोलताय वन साइडेड, तुमचं जसं हे चालू आहे मग त्याच्यामध्ये.
नाही नाही, वन साइड नाही बोलत आहे, तुम्हाला सांगू राहिलो. हा जो बोंगळ कारभार आहे बंद झाला पाहिजे, शेतकऱ्याची लूट थांबली पाहिजे. जर ॲव्हरेजली बिल आता किती तारखेपासून फॉल्टी तुम्ही म्हणता?
वर्षभरापासून फॉल्टी होत.
हा एक वर्षापासून फॉल्टी ना. एकच मिनिट थांबा, आता दोन हजार पंचवीस
हो, इथे जे तुम्ही रेकॉर्ड दिलेलं त्याच्यामध्ये वर्षभरापासून फॉल्टी येते.
किती किती तारीखपासून?
आता तुम्ही माझ्याकडे सप्टेंबरचं बिल दिलेलं आहे, त्याच्यामध्ये वर्षभरापासून फॉल्टी दिसतंय ते.
हा
बाकीचा रेकॉर्ड कॉम्प्युटरला चेक करावा लागेल कधीपासून एक्झॅक्ट फॉल्टी होतं ते.
हा डेट सांगा बरं सर क्वालिटीची मला, म्हणजे मला कळेल.
तर तिकडे ऑफिस तिकडे तिकडे कॉम्प्युटरला बघावं लागेल.
आणि या बघा, रिडिंग घ्यायला कुणी जात नाही ही तक्रार आहे बरं का. रिडिंग घ्यायला कुणी जात नाही. आपण हे सगळं चेक करणार आहे सर. आता आम्ही तुमच्याकडे रिडिंग किती आले, तुम्ही अंदाजे किती लोकांचे एकतीस एकतीस लावले?
साहेब, त्यांना घरकुल सुगट मंजूर झालंय, त्यांचं पक्क घर नाही.
हा
त्याच्यामुळं मग एवढं जर ज्याचं पक्क घर राहतं त्याच्या घरात लाईट राहते तेवढी, त्यांचं सिस्टमच नाही ते.
इक्वि इक्विपमेंट काय काय
कोण आहे सक्षम, कोण आहे?
दोन तीन बल्ब आहे, चार चार बल्ब,
चार बल्ब आहे ना.
चार बल्ब यांनी
हा,
बाकी म्हणजे काजी सांगू
दिव्यांचे फॅनचे थंडीच्या दिवसात फोटो काढून आणले.
कोण? काजी सांगवी का?
चांदवड तालुक्यातील आहे ना हे विदार विदारक अवस्था आहे बरं का महावितरणाची, भोंगळ कारभाराची. एक्केचाळीस हजार रुपये बिल दिलंय, रेग्युलर बिल भरून. घरात फक्त चार बल्ब आहे म्हणता येते. कच्च कच्च घर आहे, घर व्यवस्थित नाही राहायला. आणि रिक्वेस्ट केली कमी करून पंचवीस हजार हजार रुपये दिले, पंचवीस हजार रुपये दिले.
कोणती एजन्सी आहे?
स्मार्ट मीटरचं रिडिंग आहे,
तर
हम्म.
त्याच्यामुळे त्याच्यात जास्त डाऊट आहे.
खाली जाऊन बसा, चला तिकडं लाईट जोडपर्यंत तिकडं खाली बसा, तिकडं
नाही नाही, मग यांचं काय ॲक्युमुलेशन स्मार्ट मीटर कधीच आहे?
स्मार्ट मीटर आता काय अकोमोडेशन
चला, खाली बसा, उठा इकडे बसा खाली.
नाही, स्मार्ट मीटर कधी बसलं त्यांचं?
ते आता बघावं लागेल.
धरणं धरणं काय म्हणतात,
या एकच महिन्याचं रिडिंग आहे, मागचं रिडिंग दोनशे अकरा आहे, आता रिडिंग एकशे पंधरा आहे. हॅलो
गुलाम झालेली जनता ही पाहून घ्या आम्हाला न्यायाच्या प्रतीक्षेत.
हॅलो, ते गोरखनाथ
हा, बोला.
गोरखनाथ सूर्यवंशी, गोरखनाथ बाबूराव सूर्यवंशी, ते तुमचा ग्राहक आहे बाकीचा. त्यांचं म्हणणं एकदम अचानक त्यांना एक हजार नऊशे चार युनिटचं बिल आलेलं आहे.
हा,
त्यांचं छोटं घर आहे म्हणता येते. एकदा मग काय वापर काय होता त्यांचा
झिरो पीसीचा आहे का?
एवढा?
बरं, तो जो कंपनी आहे तो झिरो पीसीचा आहे, बरं. म्हणजे मेसेज येतो ना.
सर एकासाठी एकासाठी साईड मीटर पण लावलं होतं आपण.
हा, झिरो, हा, झिरो पीसीचेच आहे, झिरो पीसीचेच. हां,
तुमचं समाधान करण्यासाठी साईडला दुसरं मीटर पण बसवलं होतं. का बसवलं होतं का मीटर?
हो, सगळं पैसे.
मीटर बसवलं होतं ना?
हो.
दोघं मीटर बसवून मीटर पण चेक केलं यांचं की दोघं मीटरमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? दोघांचं रिडिंग सारखंच पडलं ना?
नाही नाही, कमी सारखं.
ते तुम्ही बघा सर, आम्हाला रेकॉर्ड दाखव का का बर बर
नाही नाही, आम्ही ना तुम्ही आमच्याकडे आले म्हटलं तुम्हाला विचारावं लागेल ना. आम्ही तुमचं समाधान करण्यासाठीच विचारतोय ना.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे ते
बर बर
तुमच्या रिलेटेडच विचारतोय की बसवलं होतं का नाही, का माझा माणूस खोटं बोलतोय, तुम्हाला मला ते पण विचारलं पाहिजे ना.
एजन्सीने लावलं.
मीटर बसवलं होते पॅरेल पॅरेल त्या मीटरला मीटर बसवलं
मीटर बसवलं होतं का नाही?
हा, दोन मीटर पैसे.
बसवलं कुठं?
दोन मीटर बसवले होते.
काय विषय?
पण ते मीटर सारखंच आलं,
हम्म.
सारखंच आलं. हे एक आहे, हे आता त्यांनी नवीन आणलं, मागचं त्यांनी पहिले पाच.
बर.
मग तिथून याचं बी मीटर सारखंच आलं, वापर कमी जास्त.
हम्म. हा ना. बल्ब कोणते एलईडी का कुठले घरात बल्ब?
हे नाही, आता ऑनलाईन आले कट करून टाकेल.
बरं.
का ते बरं.
बापरे, मीटर कट केलाय ना. जोपर्यंत लाईट घरातली चालू होत नाही ना, हा न्याय मिळत नाही ना एक्केचाळीस हजाराचा. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस, अजित पवार साहेब आणि आपले शिंदे साहेब, शासन आपल्या दारी. हे शासन इथं बसून काय काम करताय पाहून घ्या तुम्ही. शासन आपल्या दारी म्हणता ना तुम्ही, आणि जनतेचे काय वरी तुम्ही हे काय काम करतात हे खाली बसून एक्केचाळीस हजार रुपये बिल हातामध्ये देता डायरेक्ट. आणि आम्हाला प्रश्न विचारू राहिले वरून, आवाज करू नका, ताईट बोलू नका. हे झाले मालक आणि आम्ही झालो गुलाम आता.
ठीक आहे ठीक आहे, सगळं चेक झालेलं आहे ना मीटर वगैरे? मीटर ओके होतं. बर बर.
हम्म, चालू झालं. युट्यूब चालू कर.
हम्म.
लूट लूट लूट.
बर.
ज्या ज्या ग्राहकाला, हा ठीक आहे, त्यांच्याकडे घ्या कॅमेरा घ्या त्यांच्याकडे, बोलणं होतं.
दोन मिनिट, दोन मिनिट. हां हां. बर बर बर.
कट कर करून, हा कट कर, परत चालू कर.
मीटर रिप्लेसमेंट रिपोर्ट उशिरा फीड झाला होता का? तो सगळा डाटा घेऊन आता इकडे जरा या इकडे साहेबांच्या ऑफिसला या कॅबिनमध्ये.
ग्राहकाला ॲव्हरेज किती बिल यायचं महिन्याला?
तीनशे साडेतीनशे.
हा, महिन्याला त्यानं ग्राहकाला तीनशे साडेतीनशे बिल येत होतं बरं का, ॲव्हरेजली सरासरी बिल त्याला ते येत होतं. आणि अचानक काय स्मार्ट स्मार्ट विचार डोक्यात आला शासनाच्या, आणि त्यांनी स्मार्ट मीटर चालू केलं आणि या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मारतंय, छळतंय. हे तुम्हाला फक्त एक उदाहरण बरं का. चांदवडमध्ये असे खूप बोंगळ कारभार यांचा, हा सगळा आहे ना आपण उघड करणार आहे.
हं.
आणि महापुरुषांचे फोटो दाखवून द्या सगळ्यांचे.
काय बोल ना.
महाराज छत्रपती शिवराय, महात्मा गांधी, ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, पहिल्या राष्ट्र पहिल्या बरोबर ना राष्ट्रपती द्रौपदी द्रौपदी मुर्मू आहे आणि आपले मोदी साहेब आहे.
हं. बर बर. का बरं?
दाखवून द्या त्या प्रतिमा.
चेक तर कर ना, चेक तर कर फक्त, चेक तर कर फक्त. आजच्या दिवस थांब नंतर आजच्या दिवशी थांब. आहे.
राष्ट्रपती पहिला आपल्या प्रतिभाताई पाटील होत्या.
ठीक आहे, ठीक आहे, मग तो ऐकत नाही, काय करणार?
हरे शरण.
घरामध्ये फक्त काय आहे,
हं.
हम्म
फॅन बी चालत नाही थंडीच्या दिवसात, हा फ्रीज बी चालत नाही, तर
हम्म बरोबर.
तरी एवढे युनिट
वापर होईल कशाचा?
हम्म
एकतीसशे युनिट पडतंय, दहा दहा रुपये युनिट, एकतीसशे युनिट म्हणजे एकतीसशे रुपये बिल.
ॲक्युमुलेशन होतं, ॲक्युमुलेशन मी बी सी केली, एकतीस हजार रुपये बिल केलं माझ्या.
ते एकतीसशेच युनिटचं दे रे बरं फोटो दे बरं एकतीसशे.
फेब्रुवारीमध्ये मीटर बदललं गेलं होतं, पण मीटर रिप्लेसमेंटचा इफेक्ट आलेला नव्हता.
आत्ताच सकाळच्या फोटो त्याच्यात बिल बाकी.
तर याच्याकडे होता ना तो एकतीसशे युनिटचं
तो इफेक्ट ऑक्टोबरमध्ये आला.
म्हणजे ॲक्युमुलेशन डी केली, एकोणीस हजार रुपये मायनस झाले आणि सत्तर हजार रुपये बिल आले.
हम्म.
आता ते या महिन्यात बिल मागवा फक्त.
तीनशे साडेतीनशे रुपये ॲव्हरेजली जे बिल होतं ना, ते ग्राहकांनी भरलंय, वर्षानुवर्ष तो भरत आलाय.
नियोजन करून घराचाच वापर आहे म्हणे. आता पॅरल मीटर त्यासाठीच लावून बघितलं आपण, पॅरल मीटरमध्ये काय विषय आहे, काही
मित्रांनो,
नाही
म्हणजे मीटरचा इश्यू
चांदवड पासून तर
नाही नाही यांचा वापर कोणचा
आहे का?
वाकीपर्यंत
कुठे आहे?
हम्म
काय आहे?
घराचाच वापर आहे म्हणे, काही बाकी
असं बिल पाहिलेलं नाही.
हम्म
तुमच्या ह्याच्यात काय हो- काय घरामध्ये काय काय लावलेलं आहे?
किती पटीनं बिल वाढवा आलंय.
लोड काय आहे?
त्यांनी फोटो काढून आणले ना तुम्ही
कोणी?
अरे तुम्ही सांगा आता, आम्ही
लोड लोड
तुमच्या माणसाने. आम्ही कशा
आमच्या समोर कोणी नाही ना इथे,
घरात घरात काय काय ते सांग, घरात काय काय?
अरे
तुमच्या समोर
फॅन आहे, टी व्ही आहे, बल्ब आहे.
तुम्ही तर सांगा.
तुम्ही इथे आले कशासाठी मग?
Fan, T V, bulb.
त्याच्यासाठीच आले ना, ते आम्हाला माहिती द्यायलाच आले ना.
काय?
सरजी, फॅन, टीव्ही, बल्ब.
किती फॅन आहे, किती
Fan, T V.
Fan किती हो?
दोन फॅन,
दोन फॅन आहे का? टीव्ही?
टी व्ही एक एक
हम्म सर,
टीव्ही
बंद पडेल.
तो विषय आता ऐका ना, तुम्ही डायव्हर्ट करू नका विषय. विषय काय, प्रश्न काय समजून घ्या.
नाही नाही नाही, ड्रायव्हरचा नाही विषय. त्यांचं बिल कलेक्शन
डायव्हर्ट तुमच्याच विषयावर बोलतोय, तुमच्या
हा
झालेलं आहे, तुमच्याच विषयात चालू आहे चर्चा.
तुमच्या विषयावर बोलतोय, डायव्हर्ट काहीच नाही.
हा ॲव्हरेजली ना सर, ॲव्हरेजली बिल तीनशे साडेतीनशे रुपये यायचं ना.
हा.
काय असा स्मार्ट विचार झाला का, स्मार्ट उद्योग आला का, काय कोणी त्याच्यामध्ये आला?
नाही नाही नाही, स्मार्टचा काही विषय नाही त्याच्यामध्ये.
हं, काय एका एकी आमच्या बोडक्यावर एकेचाळीस हजार मारले.
फक्त त्याच्यामध्ये जे फॉल्टीचं आहे, फॉल्टी एक वर्षापासून होतं ना यांचं,
ते घे ना, तिकडे घे ना.
हां,
मग ते फॉल्टीचं जे काही कन्झम्पशन होतं ते इथं रिफ्लेक्ट झालंय का?
नाही नाही, ॲक्युमुलेशन नाही, ॲक्युमुलेशन हे स्मार्टच होतं की
ॲक्युमुलेशन नाही त्याच्यामध्ये
रामा बंद झालं.
बिल.
आता हे बंद करून आपण परत.
आणि त्याचा इफेक्ट आला.